भूतकाळात भलेही तुम्ही सर्व हरला असाल, पण येणारं भविष्य तुमच्या हातात आहे. म्हणून भविष्यासाठी वर्तमानात प्रयत्न करा, तरच तुम्ही भविष्यात तुमचे यश गाठू शकता. माणसाचे दुःख हे कायमस्वरूपी नसते. कधी ना कधी दुःखाचा अंत हा होतोच, पण दुःखात साथ देणाऱ्या लोकांना मात्र माणूस आयुष्यभर आपल्या हृदयात स्थान देतो. जिथे पैशाचा आवाज जास्त असतो तिथे काही लोक मात्र खोट्याला मान देतात आणि खऱ्याला मात्र नो एंट्री असते. प्रत्येक गोष्टीची किंमत ही फक्त दोन वेळाच समजते. त्यातील एक म्हणजे जोपर्यंत ती गोष्ट आपल्याकडे नाही आणि दुसरी म्हणजे जेव्हा ती गोष्ट आपल्या हातून निघून जाते तेव्हाच. ज्या लोकांना समोरच्या व्यक्तीला आनंदी पाहून कधी दुःख होत नाही तीच व्यक्ती खऱ्या अर्थाने समाधानी असते. काही वेळेला परिस्थितीपेक्षा बरोबर राहणारे लोकच माणसाला आपण नेमकं आयुष्य कसं जगावं हे शिकवत असतात. जिथं चुकतंय असं वाटतं तिथं खरं बोलायला शिका. जगाला बरं वाटावं म्हणून नव्हे, तर स्वतःच्या समाधानासाठी. आपल्याबरोबर दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं ही तळमळ मनात असावी, पण कुणाचं चांगलं झालेलं बघून मनात मात्र मळमळ नसावी. आयुष्याची कमाई कधीच तुम्ही कमावलेल्या संपत्तीने मोजू नये. शेवटच्या प्रवासामागची गर्दी सांगते की माणसाने आयुष्यात येऊन काय कमावलं ते. पाठीवर कौतुकाची थाप टाकणारे बऱ्याचदा काही जवळचे तर काही परके लोक असतात. पण काही माणसांचं दुर्दैव असं असतं की त्यांच्या डोक्याला ताप देणारे मात्र काही त्यांच्या जवळचे असतात. नारळ आणि माणूस हे जरी दिसायला खूप चांगले दिसत असतील, पण नारळ फोडल्याशिवाय आणि माणूस जोडल्याशिवाय नेमके कसे आहेत हे कधीच कळत नाही. दुतोंडी लोकांशी जास्त संपर्क ठेवू नका, कारण जेव्हा त्या लोकांना राग येतो तेव्हा ते लोक तुमच्या थेट इज्जतीवरच वार करत असतात. माणसाचे एकटे राहणे हेच शिकवते की आपल्या स्वतःशिवाय आपले असे कोणी नसतंच. एखादा विषय तिथेच सोडावा जिथून तुम्हाला वाटेल की आपल्याला त्रास होतोय. ज्याच्या अंगी संयम बाळगण्याची शक्ती आहे त्या व्यक्तीसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नसते. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.